नमस्कार, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींना बघा 2 हप्ते एकत्र येणार आहेत. म्हणजे तुमचा ऑक्टोबरचा हप्ता आणि नोव्हेंबरचा हप्ता, तुम्हाला हे 2 हप्ते एकत्र येणार आहेत. त्या संदर्भात काय मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे, मोठी बातमी समोर आलेली आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. सर्वात मोठी ही गुड न्यूज आहे, नवीन अपडेट आहे. तर बघा ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आता निवडणुका लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे पुढे बघा की 15 नोव्हेंबरपूर्वी आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे आणि राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा बिगुल 15 नोव्हेंबरपूर्वी वाजणार आहे. दरम्यान आचारसंहितेची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सुमारे 2 कोटी लाभार्थ्यांना ऑक्टोबर व नोव्हेंबरचा हप्ता देण्याचे नियोजन सुरू केलेले आहे. बघा, त्या संदर्भात मोठी गुड न्यूज आहे, मोठी बातमी आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर सोलापूर बघा, राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा बिगुल 15 नोव्हेंबरपूर्वी वाजणार आहे. दरम्यान आचारसंहितेची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सुमारे 2 कोटी लाभार्थ्यांना ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचा हप्ता देण्याचे नियोजन सुरू करण्यात आलेलं आहे. त्यावरील आता निर्णय याच आठवड्यामध्ये होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. बघा, याच आठवड्यामध्ये तुमचा निर्णय होणार आहे. आता उद्या तुमची 1 तारीख आहे. पुढे बघा, लोकसभा निवडणुकीनंतर राज्य सरकारने राज्यातील महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणली आणि त्यासाठी राज्यभरातील 2.5 कोटी महिलांनी अर्ज केलेले आहेत आणि त्यांना 1 जुलै 2024 पासून लाभ देण्यात आलेला आहे. निवडणुकीच्या प्रचारात लाडक्या बहिणींना 1,500ऐवजी 2100 रुपये देण्याचीही ग्वाही देण्यात आली होती. बघा, त्यांनी आश्वासन दिले होते की तुम्हाला आम्ही 1500वरून 2100 देणार आहोत, परंतु शिंदे साहेबांनी दिलेलं होतं हे आश्वासन, परंतु अजूनपर्यंत कोणालाही 2100 रुपये हप्ता देण्यात आलेला नाही. पूर्वी बघा, ही योजना महायुतीसाठी गेम चेंजर ठरली आणि आता नोव्हेंबर ते जानेवारी या काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. त्यातील 32 जिल्हा परिषदा, 331 पंचायत समिती आणि 289 नगरपालिका व 29 महानगरपालिका आहेत. तसेच पुढे बघा, पुढे फेब्रुवारी 14,000हून अधिक ग्रामपंचायतींच्या निवडणुका होतील. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लाडक्या बहिणींची नाराजी विरोधकांच्या पाथ्यावर पडू शकते. त्यामुळे लाडक्या बहिणींना ई-KYCमुळे दिवाळीतही ऑक्टोबर महिन्याचा हप्ता जमा झालेला मिळालेला नव्हता. आता आचारसंहिता लागणं असल्याने नोव्हेंबरचाही हप्ता न मिळाल्यास महिलांची नाराजी वाढू शकते. त्यामुळे लाभार्थ्यांना दोन्ही महिन्यांचे हप्ते एकत्रित दिला जाऊ शकतो, जेणेकरून योजनेतील महिला नाराज होणार नाहीत आणि त्यामागील हेतू असणार आहे. बघा, तर लाडक्या बहिणींना आता तुम्हाला निवडणुकीत पुढे आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्यामुळे तुम्हाला ग्रामपंचायत निवडणुका लागतील. बघा, जे आहेत नगरपालिका आहेत वगैरे जे निवडणुका लागतील, त्यामुळे लाडक्या बहिणी नाराज नाही व्हायला पाहिजे, त्यामुळे त्यांनी आता 2 हप्ते एकत्र देण्याचे नियोजन सुद्धा सुरू केलेले आहे. पुढे बघा, निवडणुका होतील. निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर लाडक्या बहिणींची नाराजी विरोधकांच्या फात्यावर पडू शकते. दरम्यान ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा हप्ता जो आहे तो तुम्हाला एकत्र मिळण्याची शक्यता आहे. तसेच पुढे बघू शकतो तुम्ही लाडक्या बहिणींनो की तुम्हाला eKYC करणं प्रत्येकाला मुदतवाढसुद्धा करण्यात आली आणि बंधनकारक करण्यात आलेलं आहे. पुढे बघा, लाडकी बहीण योजनेतील प्रत्येक लाभार्थी महिलांना या अधिकृत संकेतस्थळावर eKYC करावी लागणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला 2 महिन्याचा कालावधी देण्यात आलेला होता. आतापर्यंत बहुतांश लाडक्या बहिणींची ही प्रक्रिया पूर्ण केली आहे. उर्वरित लाभार्थ्यांसाठी 18 नोव्हेंबरपर्यंत मुदत दिली जात आहे. बघा, पण स्थानिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर eKYCची आता मुदत आणखी काही दिवस वाढू शकते असे सूत्रांकडून सांगण्यात आलेलं आहे. बघा, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असते. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला, पूर्ण वॉच करत चला, कंटिन्यू पूर्ण बघत चला, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात रोज तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे त्यांना व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला पटकन लाईक करून घ्या, शेअर करून घ्या, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करून घ्या. आणि ज्या ज्या लाडक्या बहिणीने अजूनपर्यंत KYC केलेली नसेल तर त्यांनी 15 नोव्हेंबरपर्यंत मुदत वाढवण्यात आलेली आहे. तुम्ही पटापट KYC करून ठेवा लाडक्या बहिणींना, नाहीतर तुम्हाला पुढे 2100 रुपये हप्तासुद्धा मिळणार नाही, लक्षात ठेवा. त्यामुळे 2100 रुपये हप्ता जर तुम्हाला हवा असेल तर तुम्हाला KYC करणे अत्यंत गरजेचं आहे. ज्या ज्या लाडक्या बहिणीने अजूनपर्यंत केले नसेल तर त्यांनी पटापट KYC करून घ्या. 100% तुम्हाला पुढे 2100 रुपये हप्ता दिला जाणार आहे. बघा, तर निवडणुकी आचारसंहितेनंतरच पूर्वी हा हप्तासुद्धा तुम्हाला मिळू शकतो किंवा तुम्हाला आता सध्या तर तुम्हाला 2 हप्त्यांचे 3000 रुपयेही मिळू शकतात. परंतु बघा, निवडणुकीनंतर सुद्धा तुम्हाला जो 2100 रुपये हप्ता आहे तो सुद्धा जमा होऊ शकतो. त्या संदर्भात पण अजूनपर्यंत जी ऑफिशियल माहिती आहे ती अजूनपर्यंत आलेली नाही, परंतु सर्वीकडे चर्चा सुरू झालेली आहे की लाडक्या बहिणींचा हप्ता जो आहे तो वाढणार आहे, 1500हून 2100 रुपये होणार आहे. 100% बघा तुम्हाला जे पैसे आहेत ते मिळणार आहेत लाडक्या बहिणींनो. त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करण्याचं कारण नाही लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, सर्व लाडक्या बहिणींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. सर्व लाडक्या बहिणींना माहीत पडलं पाहिजे की आम्हाला 2100 रुपये हप्ता पुढे मिळणार आहे का, आम्हाला 1500 रुपये मिळणार आहे. त्या संदर्भात ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असते. त्यामुळे आपली व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला ताईंनो, पूर्ण वॉच करत चला, ठीक आहे. तर सर्व लाडक्या ज्या बहिणी आहेत त्या फायनली खुश झालेल्या आहेत आणि त्यांच्या जे आहेत त्या खात्यामध्ये जे पेमेंट आहे ते पेमेंट तुमच्या खात्यामध्ये लवकरात लवकर येणार आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनो काळजी करण्याचं कोणतंही कारण नाही, कोणतंही टेन्शन घेण्याचं कारण नाही. सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायचा आहे, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम नवीन आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी रोज देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला ताईंनो. जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओने लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर ताईंनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.